माझी चूक कबूल करतो. खूप वर्ष मला वाटायचं इतिहास पुरुषांनी बनवला. नंतर समजलं, काही इतिहास आई शांतपणे घडवते. जिजाऊ माता काही देव्हाऱ्यात बसलेली मूर्ती नव्हती. ती रोज उठणारी, रोज घाबरणारी, पण तरीही मागे न हटणारी स्त्री होती. तिच्या घरात फक्त चूल नव्हती पेटलेली, तिथे एक विचार पेटत होता, हिंदवी स्वराज्याचा. ती आई होती हो, पण ती फक्त आई नव्हती. ती विचार लावणारी होती, भीतीला नाव देणारी होती आणि मुलाला सांगणारी होती, तू सुरक्षित राहा असं नाही. त्या म्हणतात, बाळा, तू योग्य राहा. कधी रडली असेल तीही, कधी एकटी पडली असेल, पण संकट आलं तर जिजाऊ माता बसली नाही, ती उभी राहिली. देवाकडे बघून हात जोडले नाहीत, हातात दिशा दिली. आज आपण म्हणतो परिस्थितीच अशी आहे. जिजाऊ माता म्हणाल्या नाहीत, त्या परिस्थितीला आव्हान दिलं. आई म्हणून नाही, माणूस म्हणून. आणि म्हणूनच ही कहाणी साधी नाही, कारण इथे राजा घडतो, पण आधी विचार जन्माला येतो आणि तो विचार आजही जिवंत आहे. हे बोलणं सोपं आहे, पण हे सगळं तिच्या मनात कसं चाललं होतं ते कोणी पाहिलंय का? कधी कधी आम्ही स्वतःलाच विचारतो, आपण हे सगळं का सहन करतोय? घर, जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि त्या सगळ्याच्या मधोमध मनात बसलेली एक शांत भीती. मी आई आहे म्हणजे मला घाबरण्याचा अधिकार नाही असं सगळे समजतात. पण खरं सांगायचं तर आई होणं म्हणजे भीती कायमची सोबत घेणं. मुलगा डोळ्यासमोर वाढतोय आणि प्रत्येक क्षणी प्रश्न उभा राहतो, हा मुलगा काय बनेल? फक्त माझा राहील की जगासमोर उभा राहील? आम्ही रोज पाहतो सभोवतालचं जग. इथे सत्य बोलणं सोपं नाही. इथे झुकणं सुरक्षित वाटतं, इथे गप्प राहणं शहाणपण मानलं जातं. आणि अशा जगात मुलाला मोठं करणं म्हणजे फक्त दूध अन्न देणं नाही, त्याच्या मनात काय पेरतोय याची जबाबदारी आमच्या छातीवर बसते. कधी वाटतं मी त्याला सुरक्षित ठेवावं, वादापासून दूर, संघर्षापासून दूर. पण लगेच दुसरा आवाज येतो, जर सगळेच सुरक्षित राहिले तर चुकीच्या गोष्टींना कोण थांबवणार? आई म्हणून आम्ही रोज दोन आवाजांमध्ये अडकतो. एक म्हणतो मुलाला वाचव, दुसरा म्हणतो मुलाला घडव. हा निर्णय शांत असतो, कोणी टाळ्या वाजवत नाही, कोणी कौतुक करत नाही. पण हा निर्णय आमच्या झोपेवर परिणाम करतो, आमच्या श्वासावर परिणाम करतो. रात्री कधीकधी मुलाकडे बघून वाटतं, उद्या याचं आयुष्य किती कठीण असणार आहे. आणि तेच क्षण आम्हाला कठोर बनवतात.
आम्ही देवाकडे पाहतो, पण मदत मागायला नाही, फक्त ताकद मागायला. कारण आम्हाला माहिती आहे, हे युद्ध आमचं नाही, पण आमच्यामुळेच सुरू होणार आहे. घरात बसून मोठी स्वप्न पाहणं सोपं नाही, कारण घरात बसलेली स्त्री नेहमी छोट्या चौकटीत अडकवली जाते. इतकं विचार करू नको, आपल्या कुवतीत राहा, मुलाचं भविष्य बघ. पण आम्ही जे पाहतो ते फक्त भविष्य नसतं, ती एक जबाबदारी असते. आम्ही मुलाला सांगत नाही, तू महान हो. आम्ही फक्त एवढंच म्हणतो, तू अन्यायासमोर शांत राहू नकोस. आणि हे सांगताना आमच्या हातात थरथर असते, कारण आम्हाला माहीत असतं, या शब्दांची किंमत कधी रक्ताने मोजली जाते. आई म्हणून आम्ही रडतोही, पण कोपऱ्यात, मुलासमोर नाही. मुलासमोर आम्ही नेहमी स्थिर उभे राहतो, कारण त्याच्या डोळ्यात आमची भीती दिसली तर तो कधीच उभा राहणार नाही. ही शांत मजबूतपणा कोणी शिकवत नाही, तो अनुभवातून येतो, त्यागातून येतो. आम्ही इतिहास बनवायचा विचार करत नाही. आम्ही फक्त एवढंच ठरवतो, आपल्या मुलामुळे कोणावर तरी अन्याय होऊ नये. आणि कधीकधी इतकं ठरवणंच संपूर्ण युग बदलायला पुरेसं ठरतं. इथूनच मातृत्व बदलतं आणि विचार सुरू होतो.
एक गोष्ट स्पष्ट सांगतो, जिजाऊंनी फक्त मुलगा घडवला नाही, त्या विचार तयार करत होत्या. आणि ते काम आईसाठी सगळ्यात जड आणि खूप अवघड असतं. मुलगा वाढवणं सोपं असतं, त्याला सुरक्षित ठेवणं, पोटभर खाऊ घालणं, त्याची काळजी करणं, त्याच्या डोक्यावर हात फिरवणं, हे सगळं प्रेम आहे. पण विचार देणं म्हणजे त्याच्या आयुष्यात संकटाचं बी पेरणं. आणि जिजाऊंनी तेच केलं. आपण आज जिजाऊंना महान म्हणतो, पण फार कमी लोक विचारतात, त्या रोज स्वतःशी किती लढले असतील. कारण आई म्हणून तिला सगळ्यात आधी हे कळत होतं, मी जर मुलाला उभं राहायला शिकवलं तर तो पडणार आहे. मी जर त्याला अन्यायाशी भिडायला शिकवलं तर तो जखमी होणार आहे, कदाचित माझ्यापासूनही दूर जाणार आहे. हे माहीत असूनही त्या थांबल्या नाहीत. आजच्या अनेक आई म्हणतात, मुलगा माझ्या डोळ्यासमोर सुरक्षित राहिला पाहिजे. जिजाऊंनी उलट विचार केला. त्यांना वाटलं, माझा मुलगा सुरक्षित राहिला पण समाज असुरक्षित राहिला तर माझं मातृत्व अपूर्ण आहे. हा विचार सोपा नाही, हा विचार शांत नाही, हा विचार आईच्या छातीत रोज टोचत राहतो. आपण जिजाऊंना देवी बनवून टाकलं, कारण माणूस म्हणून त्यांचं ओझं आपल्याला झेपत नाही. त्या कधीच गोड बोलत बसल्या नाहीत. त्यांनी कधीच सगळं ठीक होईल असं खोटं आश्वासन दिलं नाही. त्यांनी मुलाला सांगितलं, हे जग अन्यायाने भरलेलं आहे आणि तू शांत बसलास तर तूही दोषी असशील. ही शिकवण आजही अस्वस्थ करते.
आज आपण मुलांना काय शिकवतो? स्पर्धा जिंका, स्वतःचा फायदा बघा, इतरांशी जुळवून घ्या, गरज पडली तर डोळे बंद करा. आणि मग म्हणतो, नेते वाईट का आहेत? समाज असा का आहे? कारण आपण जिजाऊंसारख्या आई घडवणं बंद केलंय. जिजाऊंना माहिती होतं, विचार देणं म्हणजे मुलाला सुखापासून थोडं दूर ढकलणं. म्हणूनच त्यांचं मातृत्व फार गोंडस नव्हतं. त्या मुलाला म्हणाल्या नाहीत, माझ्या जवळ राहा. त्या म्हणाल्या, माझ्यापेक्षा मोठ्या जबाबदारीसाठी तयार राहा. हे ऐकायला छान वाटतं, पण जगायला फार कठीण असतं. आई म्हणून तिला रोज हा प्रश्न सतावत असेल, मी जास्त कठोर तर होत नाही ना? मी त्याचं बालपण तर हिरावून घेत नाही ना? पण लगेच दुसरा विचार यायचा, जर मी आज कठोर झाले नाही तर उद्या हा मुलगा कमकुवत होईल. आणि जिजाऊंना कमकुवत माणूस नको होता, त्यांना जबाबदार माणूस हवा होता. आज आपण भावनिक होऊन म्हणतो, जिजाऊ मातामुळे shivaji maharaj घडले. पण खरं सांगायचं तर जिजाऊंनी स्वतःचा आराम, स्वतःचं सुख, स्वतःची आई म्हणून असलेली हळवी इच्छा सगळं बाजूला ठेवलं. आणि हे कुठल्याही पूजेत मोजलं जात नाही. एक अस्वस्थ करणारा माझा तुम्हाला विचार सांगतो. आज जिजाऊ माता जिवंत असत्या तर आपल्यापैकी अनेकांना त्या आवडल्या नसत्या, कारण त्या प्रश्न विचारतात, त्या गोंजरत नाहीत. त्या म्हणाल्या असत्या, तुझा मुलगा गुणी आहे, पण तो अन्याय पाहून गप्प बसतो, मग तू काय शिकवलंस? ही लाईन वाचून अनेक जण चिडतील, पण सत्य तेच आहे. आपण जिजाऊ माताची जयंती साजरी करतो, पण त्यांच्या विचारांची भीती वाटते, कारण ते विचार आपल्या सोयीला धक्का देतात. जिजाऊंनी देवाला दोष दिला नाही, त्या नशिबावर रडल्या नाहीत. त्या म्हणाल्या, परिस्थिती कठीण आहे म्हणून माणूस मोठा व्हायला हवा. आज आपण उलट करतो. परिस्थिती कठीण आहे म्हणून मुलाला लपवतो, संघर्षापासून दूर ठेवतो आणि मग म्हणतो, हा काळच वाईट आहे. जिजाऊंच्या आयुष्यात काळ कधीच चांगला नव्हता, पण त्यांची भूमिका स्पष्ट होती. त्या मुलाला सांगायच्या, तू सगळ्यांचा मुलगा आहेस, फक्त माझा नाहीस. आणि इथेच त्यांच्या मातृत्वाची खरी किंमत आहे. आजच्या समाजात आईने एवढं म्हणणं म्हणजे स्वतःच्या छातीत दगड ठेवणं, कारण त्याचा अर्थ एकच, मुलगा कधीतरी माझ्याविरुद्धही उभा राहू शकतो, पण जर तो न्यायासाठी उभा राहतो तर ते मला मान्य आहे. हे म्हणणं सोपं नाही, पण जिजाऊ म्हणाल्या. आणि म्हणूनच मी ठामपणे म्हणतो, जिजाऊंनी मुलगा नाही, विचार तयार केला. आणि आज आपल्याला shivaji maharaj हवे असतील तर आधी जिजाऊ मातासारखं कठोर मातृत्व स्वीकारावं लागेल. नाहीतर आपण फक्त फोटोला हार घालू आणि विचारांपासून पळ काढू. हे शब्द नव्हते, हे रोजचे क्षण होते.
रात्रीचं आभाळ शांत होतं, घर झोपलेलं होतं, पण जिजाऊ जाग्या होत्या.
समोर लहानसा शिवा झोपलेला, श्वास समसमान, चेहऱ्यावर निरागसपणा, जसा अजून काहीच माहीत नाही असा. राजमाता जिजाऊ साहेब त्याच्याकडे पाहत राहिल्या फार वेळ. कधी कधी आईचं मन बोलत नाही, ते फक्त पाहत राहतं. हा तोच मुलगा आहे जो उद्या प्रश्न विचारणार आहे, जो आज शांत आहे, पण हा उद्या वादळ होणार आहे. हा उद्या जनसमुदायाचा चिराग होणार आहे. हात पुढे गेला, डोक्यावरून केस फिरवले हळूच. त्या क्षणी मनात एक विचार आला, आज मी याला घट्ट कवटाळलं तर उद्या हे कवटाळणं याच्या पायात साखळी ठरेल का? आई म्हणून हात मागे घेतला. शिवा हलला, डोळे अर्धवट उघडले. आई दिसली. आई, एकच शब्द, पण छाती हलवणारा. जिजाऊ काही बोलल्या नाहीत, फक्त बसल्या. कारण कधी कधी आईकडे उत्तर नसतं, फक्त उपस्थिती असते. आई, बाहेर लोक का ओरडतात? हा प्रश्न सोपा नव्हता, पण मुलगा अजून लहान होता. जिजाऊंनी थोडा वेळ घेतला, मग म्हणाल्या, कारण सगळ्यांना न्याय मिळत नाही. सगळे अन्यायामुळे त्रस्त झाले आहे. एवढंच. कोणतं स्पष्टीकरण नाही, कोणती गोष्ट नाही, फक्त एक सत्य. शिवा शांत झाला. कदाचित समजलं नसेल, पण मनात काहीतरी बसलं. जिजाऊ जाणून होत्या, आज नाही पण एक दिवस हा शब्द त्याला अस्वस्थ करणार आहे. सकाळ झाली. शिवा धावत बाहेर गेला. माती, घोडा, लाकडी तलवार, खेळ. जिजाऊ दूर उभ्या राहिल्या. ओरडल्या नाहीत, थांबवलं नाही. इतर आई म्हणाल्या असत्या, लागेल, पडशील, थांब. जिजाऊ गप्प राहिल्या, कारण त्या जाणून होत्या, पडल्याशिवाय उभं राहणं शिकता येत नाही. शिवा पडला, गुडघा खरचटला, डोळ्यात पाणी आलं. त्याने मागे वळून पाहिलं. आई उभी होती. धावत आली नाही, पण नजर हटवली नाही. हा क्षण शिवासाठी जड होता, पण जिजाऊंसाठी त्याहून जड. मन म्हणत होतं, उचल, कवटाळ, वेदना थांबव. पण मनाच्या खाली एक अजून खोल आवाज होता, जर आज थांबवलं तर उद्या तो स्वतःला थांबवेल. शिवा हळूच उभा राहिला, डोळे पुसले, खेळात परत गेला. जिजाऊंचा श्वास सुटला. हा विजय नव्हता, ही एक छोटी हार होती आई म्हणून.
दुपारी शिवा दमून परत आला. ताट समोर ठेवलं. तो खात होता. जिजाऊसाहेब पवित्र नेत्रांनी पाहत होत्या. आई, आपण वेगळे का आहोत? हा प्रश्न अचानक आला, पण प्रश्न कधी वेळ पाहत नाहीत. वेगळे म्हणजे? इतर मुलं जे करतात ते आपण करत नाही. जिजाऊंनी चमचा खाली ठेवला. थोडा वेळ शांतता. मग म्हणाल्या, कारण आपण जे बरोबर आहे ते करायचं ठरवलंय. बरोबर म्हणजे काय? जिजाऊसाहेब थांबल्या क्षणभर. जे सोपं नाही पण योग्य आहे, एवढंच. शिवा गप्प झाला. त्या रात्री शिवाला झोप येईना. जिजाऊसाहेब जवळ बसल्या. आई, तुला भीती वाटत नाही का? हा प्रश्न ऐकून जिजाऊंच्या छातीत काहीतरी हललं. भीती वाटते का? हो, दररोज. पण त्यांनी ते सांगितलं नाही. त्या फक्त एवढंच म्हणाल्या, वाटते, पण मी तिला माझ्यावर राज्य करू देत नाही. शिवा विचार करत राहिला. जिजाऊ उठल्या, दिवा मंद केला. जाण्याआधी एक वाक्य थांबवलं. शिवा, तू मोठा झालास तर फक्त माझ्यासाठी नाही, सगळ्यांसाठी. हे वाक्य लहान मुलासाठी जड होतं, पण बी पडलं. रोज असंच होत राहिलं. कधी कथा नाही, कधी उपदेश नाही, फक्त छोटे प्रसंग आणि त्यामधून मोठे अर्थ. जिजाऊ कधी हसल्या असतील, पण त्या हास्यात सावधपणा होता, कारण त्या जाणून होत्या, हा मुलगा माझ्यापेक्षा मोठ्या वाटेवर चालणार आहे आणि त्या वाटेवर आई म्हणून मी सोबत चालू शकणार नाही. हे स्वीकारणं आईसाठी सर्वात कठीण असतं. एक दिवस शिवा विचारतो, आई, मी चुकीचं केलं तर? जिजाऊ म्हणाल्या, मग थांबू नकोस, सुधार. आणि लोक रागावले तर? मग पहा, तू बरोबर आहेस का नाही. आणि तू रागावलीस तर? जिजाऊ थोड्या वेळासाठी थांबल्या. मग म्हणाल्या, मगही बरोबर तेच कर. त्या रात्री जिजाऊ झोपल्या नाहीत, कारण त्या जाणून होत्या, आज मी आई म्हणून हरले, पण उद्या एक माणूस उभा राहील. आईला जिंकायचं नसतं, आईला सोडायचं असतं. आणि जिजाऊ हळूहळू सोडत होत्या, डोळ्यात पाणी ठेवून, पाठ सरळ ठेवून, कारण त्यांना माहीत होतं, इतिहास घडवताना आईचा आवाज नेहमी शांत असतो. इथेच काहीतरी बदललं. हा प्रश्न आता फक्त आईचा राहिला नव्हता.
एक वेळ येते जिथे लढणं थांबतं, आवाज कमी होतो आणि समज वाढते. जिजाऊ त्या टप्प्यावर आल्या होत्या.
आता प्रश्न माझा मुलगा इतकाच उरलेला नव्हता. तो प्रश्न हळूहळू बदलत होता. आपण कुठल्या जगात श्वास घेतोय आणि या जगात शांत बसणं म्हणजे काय? त्या पाहत होत्या आजूबाजूला घडणारं सगळं, दबलेली माणसं, घाबरलेली माणसं आणि त्याहून जास्त स्वतःला लहान मानणारी माणसं. इथे कोणी जन्मतः गुलाम नव्हतं, पण सगळे तसं वागत होते. जिजाऊंना हे कळलं, हा प्रश्न एका घरापुरता नाही, हा प्रश्न एका मुलापुरता नाही, हा प्रश्न विचाराचा आहे. आणि विचार बदलायचा असेल तर फक्त तलवार पुरेशी नसते. ती हातात असणं वेगळं, पण तिच्या मागे उभा असलेला विचार वेगळा. शिवा मोठा होत होता. आवाजात धार येत होती, डोळ्यात स्पष्टता. पण जिजाऊंचं लक्ष फक्त त्याच्यावर नव्हतं. त्या ऐकत होत्या रयतेच्या तक्रारी, त्या पाहत होत्या भीतीमुळे वाकलेली पाठ आणि त्या जाणून होत्या, हा संघर्ष माझ्या घरातून सुरू झाला असला तरी त्याचा शेवट घरात होणार नाही. आई म्हणून त्या अजूनही घाबरत होत्या. ते नाकारलं नाही, पण त्या भीतीला आता वेगळं स्थान दिलं होतं. भीती मार्गदर्शक नव्हती, ती फक्त आठवण होती. आपण जे करत आहोत ते सोपं नाही. जिजाऊंनी एक गोष्ट स्वीकारली, शिवा आता फक्त माझा नाही. हा स्वीकार कडू होता, पण आवश्यक होता. कारण जोपर्यंत तो फक्त आईचा मुलगा राहतो, तो कुणाचाच नेता होऊ शकत नाही. जिजाऊंनी स्वतःला एक पाऊल मागे घेतलं आणि तरीही सगळ्यात पुढे राहिल्या. त्या आदेश देत नव्हत्या, त्या दिशा दाखवत होत्या. त्या ओरडत नव्हत्या, त्या ऐकत होत्या. त्या देवाला प्रश्न विचारत नव्हत्या, त्या स्वतःला विचारत होत्या, आपण खरंच योग्य बाजूला आहोत का? हा प्रश्न दररोज स्वतःला विचारणं धैर्य मागतं. जिजाऊंना समजलं, सत्ता मिळवणं कठीण आहे, पण सत्ता योग्य ठिकाणी ठेवणं त्याहून कठीण. म्हणूनच त्यांनी फक्त विजयाचा विचार केला नाही, त्यांनी जबाबदारीचा विचार केला. शिवा लढायला निघाला तेव्हा जिजाऊंनी डोळे मिटले नाहीत. त्या उभ्या राहिल्या. पण आता त्यांच्या उभा राहण्यात आक्रमकपणा नव्हता, फक्त स्थिरता होती. त्या जाणून होत्या, प्रत्येक लढाई जिंकण्यासाठी नसते. काही लढाया जगाला दिशा देण्यासाठी असतात आणि त्या लढाईत आई म्हणून जिंकणं नसतं, माणूस म्हणून टिकणं असतं. जिजाऊंनी पाहिलं, शिवा निर्णय घेतोय, कधी चुकतोय, कधी शिकतोय. आणि त्या मध्ये पडल्या नाहीत, कारण त्या जाणून होत्या, आज मी मध्ये पडले तर उद्या समाज पडेल. हा विचार शांत होता, पण खोल.
जिजाऊ आता एकच गोष्ट करत होत्या, स्वतःला आठवत ठेवत होत्या की हा संघर्ष माझ्या मातृत्वासाठी नाही, तो त्या माणसांसाठी आहे ज्यांना अजून आवाज मिळालेला नाही. आणि त्या क्षणी सगळं बदललं. लढाई कमी झाली, दिशा स्पष्ट झाली. जिजाऊ आता फक्त आई नव्हत्या, त्या भूमिका झाल्या होत्या. कुणासाठी नाही, तर सगळ्यांसाठी. समज आली, पण गोष्ट इथे संपली नाही.
शेवटी काहीच गोंधळ उरत नाही. ना गुस्सा, ना घोषणाबाजी, फक्त एक शांत जाणीव. जिजाऊ कुठे गेल्या नाहीत, त्या थांबल्या नाहीत. त्या फक्त मागे सरकल्या आणि सगळं स्पष्ट दिसू लागलं. एक आई जिच्या आयुष्यात आपण म्हणतो तसं स्वतःचं काहीच नव्हतं. प्रत्येक निर्णयात कोणीतरी दुसराच पुढे होता. त्या क्षणभर थांबून पाहतात आपण, आपलं आयुष्य, आपल्या सोयी, आपल्या भीती आणि प्रश्न उभा राहतो. आपण लढतोय की वाचतोय? आपण विचार घडवतोय की फक्त वेळ काढतोय? जिजाऊ कुठे उपदेश देत नाहीत, त्या फक्त पाहतात, जसं आई पाहते जेव्हा मूल स्वतःचा निर्णय घेतं, कधी बरोबर, कधी चुकलेला, पण स्वतःचा. त्या कुणाला थांबवत नाहीत, पण कुणाला धरूनही ठेवत नाहीत. त्या फक्त आठवण करून देतात. मुलं मोठी होतात, पण विचारांना वय नसतं आणि विचार तेच खरं ओझं असतं. जिजाऊंचं आयुष्य मोठ्या आवाजात घडलेलं नाही, ते हळूहळू दुखत दुखत स्वतःला बाजूला ठेवत घडलेलं आहे. त्या इतिहासात उभ्या नाहीत, त्या इतिहासामागे उभ्या आहेत. आज आपण नाव घेतो, फोटो बघतो, जयंती साजरी करतो, पण जिजाऊ इथे थांबत नाहीत. त्या प्रत्येक ठिकाणी असतात जिथे एखादी आई मुलाला सोडण्याचा निर्णय घेते, सुरक्षिततेऐवजी जबाबदारी निवडते. आणि तिथेच प्रश्न उरतो, आपण काय निवडतो? सोय की अर्थ? आपण कोण घडवतो? आपल्यासारखं माणूस की आपल्यापेक्षा मोठा विचार? जिजाऊ उत्तर देत नाहीत, त्या कधीच दिलं नाही. त्या फक्त आपल्याकडे पाहतात, शांत, स्थिर आणि थोडंसं थकलेलं, जणू म्हणतायत, मी माझं केलं, आता तुमचं काय? तुमचं काय? तुमचं काय?